स्वागत आहे. पटपट सर्वांनी जॉईंट करा. उशीर झाला, एक मिनटाच उशीर झालेला आहे, जास्त काही उशीर नाही झाला. पटपट सर्वांनी जॉईंट करा, कमेंट्स करा. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटपट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. थोडा वेळातच कॅमेरा ऑन करते, तोपर्यंत कमेंट करा. बापू दादा हॅलो, फर्स्ट आज तुम्हीच आलात, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा? आवाज येत आहे का माझा? सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा. हो ओके. आत्ताच आवरलं होतं दादा आणि आहे. हां, चहा झाला का? नाही ना दादा, चहा नाही झाला हो. झोपलेली मी आणि मग नंतर महेश दादांची लाईव्ह चालू होती. महेश दादांच्या लाईव्हला बोलले आणि मग तिथेच टाईम झाला, तर कुठे अजून चहा नाही ठेवला मी. आहे आत्ताच तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झाली आहे आत्ता. तुमचा झाला का चहा? प्लीज लाईक डन करा. बापू दादा तुमचा चहा झाला? बाकी मजेत ना? हो हो मजेत आहे. तुमचा चहा झाला की नाही बापू दादा? बाकी मस्त आहे, मजेत आहे. आज बरीचशी कामं पडलेली, मग आवरता आवरता खूप वेळ झाला, कारण सकाळी पण लाईव्हला वेळ झाला. मग म्हटले चला आता थोड्या वेळासाठी करते लाईव्ह चालू, म्हटले जास्त काही वेळ नाही पण थोड्या वेळासाठी बोलूयात. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज पटपट कमेंट करा, लाईक डन करा सर्वांनी. बाकी मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
किरण दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा. किरण दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आणि प्लीज लाईक डन करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. ओके, आम्ही पण मजेत आहोत. ओके दादा. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हवरती पटपट जॉईंट करा सर्वांनी. मी बीडवरून आहोत ताई, तुम्ही कुठून आहात? मी नाशिकची आहे दादा, नाशिकचे आहे. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हवरती. नाशिकची आहे दादा मी, बीडवरून आहोत ताई, तुम्ही कुठून? नाशिकवरनं आहे दादा मी. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती दादा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चार मेंबर्स आहेत, जे पण कोणी आहेत त्यांनी प्लीज कमेंट टाका. कमेंट नाही केले तर समजणार नाही लाईव्हला कोण आहे ते, त्यामुळे कमेंट करा. नाशिकमध्येच राहता का? नाही, आता सध्या नाही नाशिकला. आता सध्या आम्ही हैदराबादला आहोत. आता सध्या नाही नाशिकला. सर्वांनी लाईक डन करा पटापट आणि कमेंट करा. हो, पण नाशिकचं दुसरं गाव का? नाही दादा, चॅनलवरती लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा मी. प्रॉपर नाशिक नाही म्हणता येणार. चॅनलवरती लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे बघा मी माझं गाव वगैरे. ओके, हां, जे पण मेंबर आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. फोर मेंबर्स आहेत, कमेंट करा सर्वांनी.
मला बोलवलेलं साईडच्या दिदीने चहा प्यायला. ध्रुव म्हणे मी बाहेर जातो मम्मी, तेवढ्यात ना तिने माझा पण आवाज ऐकला आणि ये दीदी चहा प्यायला, मी चहा ठेवलेला आहे. मी पण आता जास्त चहाच ठेवणार होते, पण मग ती म्हणे की माझ्याकडे ये. नाशिक जेलला माझा भाऊ आहे ताई. अच्छा, नाशिक जेल, ओके. ठीक आहे दादा. बाकी तुम्ही काय करता गणेश किरण दादा, तुम्ही काय करता बाकी? म्हणजे I mean job वगैरे काय करता तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज पटपट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. एक मिनिट हं. दीदी, मी कॉलेजला आहे ताई. ओके. अच्छा, मी कॉलेजला आहे ताई. ओके किरण दादा, माझा भाऊ नाशिक जेलला पोलीस आहे. अच्छा, ओके दादा, ठीक आहे. या कधी तुम्ही नाशिकला आलात का मग होईन भेट. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला नोटिफिकेशन येईल. श्री भी सो गया है, अभी तक उठा नहीं. ध्रुवा उठ गया, वो शिवांश आया था. शिवांश बोल रहा था वो कब तक सोता रहता है. <laughs> ओके, हाँ. एक मिनिट. जय जिजाऊ, जय शिवराय. मानाचा सन्मानाचा तुम्हाला मुजरा. अनिल दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. अच्छा.
ध्रुव अभी बोल रहा था बर्थडे के टाइम मुझे दे दे.
जैसे मेरे उधर.
अनिल दादा thank you. हिरवे झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र सूर्य आकाशात, तुमच्यासारखी बहीण आमच्या हृदयात राहतात. ओके दादा, thank you. Like done करा. मैथिली दीदी हॅलो. देवाजित का ये बेटा नागपूरला. ओके, येईन काका कधी तरी नागपूरला. <laughs> अभिजित दादा हॅलो, श्री स्वामी समर्थ. किरण दादा, कसं आहे ना, संगत पाहून बदलणारी माणसं नको आहेत. ज्याच्या असण्याने कठीण परिस्थितीमध्ये मनस्थिती बदलेल अशीच माणसं जोडा. हो किरण दादा, बरोबर आहे तुमचं. लाईक डन करा सर्वांनी. हॅलो, स्वागत आहे तुमचं. अजून आले नाही, 6 वाजले. किती वाजता येणार आहेत?
अच्छी बात है.
चला बाय. किरण दादा बोला, कुठं चाललात लगेच? जी.